हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि I opening होणार आहे. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या पोटाचा आणि तुमच्या मेंदूचा हे डायरेक्ट कनेक्शन आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या मानसिक आरोग्यावर सुद्धा होतो. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलेत. तुमच्या जेवणाचा परिणाम तुमच्या मूडवर, तुमच्या मेंटल हेल्थवर आणि अगदी एन्झायटी आणि डिप्रेशनवर सुद्धा होऊ शकतो. आज आपण Gut brain connection हा विषय आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि जाणून घेऊया तुमच्या आहारामुळे तुमच्या मेंदूवर आणि शरीरावर काय परिणाम होतो. हल्ली स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन हे वर्ड्स इतके कॉमन झालेले आहेत, कधी कधी असं वाटतं अरे हा सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे की काय. पण तुम्हाला माहीत आहे का की या सगळ्यांचं कनेक्शन आपल्या पोटाशी, लिटरली आपल्या पोटाशी आहे. आपण बॉडी आणि माइंडच्या कनेक्शनबद्दल तर ऐकलेलंच आहे, पण पोट आणि मेंदूची ही खास केमिस्ट्री आज आपण एक्सप्लोअर करायची आहे. आपल्या मेंटल हेल्थवर जेवणाचा, डाएटचा इतका इम्पॅक्ट होऊ शकतो हे कधी आपण विचार तरी केलाय का? नाही ना. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण जाणून घेऊया हे कनेक्शन काय आहे. Gut brain connection म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे आपल्या बॉडीमध्ये एक सिक्रेट कम्युनिकेशन सिस्टम आहे, ज्याला सायंटिस्ट Gut brain axis असं म्हणतात. हा ॲक्सिस म्हणजे आपल्या ब्रेन आणि पोटाच्या मध्ये असलेलं कनेक्शन, म्हणजे पोट आणि मेंदू हे एकमेकांशी बोलत असतात. मग कसं काम करतं हे कम्युनिकेशन सिस्टम? तर हे कम्युनिकेशन दोन मुख्य मार्गाने चालतं. एक म्हणजे नर्वस सिस्टम थ्रू आणि दुसरं म्हणजे केमिकल मेसेंजर्स थ्रू, त्यालाच आपण न्यूरोट्रान्समीटर्स असं सुद्धा बोलतो. आपल्या पोटामध्ये एक वेगस नर्व असते जी थेट ब्रेनला जोडलेली असते. म्हणजे जेव्हा पोटामध्ये काही प्रॉब्लेम असतो तेव्हा मेंदूला लगेच सिग्नल मिळतो. वेगस नर्व ही आपल्या शरीरामध्ये सगळ्यात मोठी महत्त्वाची नर्व आहे, जी पोट, हृदय, फुफ्फुसे आणि मेंदू यांना जोडते. ही नर्व डायजेशन सुधारण्यास मदत करते, इन्फ्लेमेशन कमी करते आणि स्ट्रेस लेवल नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे जर वेगस नर्वचं कार्य व्यवस्थित असेल तर आपल्या मानसिक आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. तुम्ही कधी पोटामध्ये खूप गडबड झाली असताना अचानक नर्वस फील केले का? किंवा काही खाल्ल्यावर मूड अचानक बदललेला आहे का? हेच ते मॅजिक कनेक्शन आहे. तुम्ही खूपदा गट मायक्रोबायोटा हा वर्ड ऐकला असेल. काय आहे बरं हा गट मायक्रोबायोटा? तर आपल्या पोटामध्ये लाखो कोटी बॅक्टेरिया असतात, ज्यांना आपण मायक्रोबायोटा असं म्हणतो. हे बॅक्टेरिया फक्त डायजेशनवरच काम करतात का? तर नाही, ते मेंटल हेल्थला सुद्धा इन्फ्लुएन्स करतात. तुम्हाला आता आश्चर्य वाटेल, पण आपल्या सेरोटोनिन हा एक हॅपी हार्मोन आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. याच्या जवळपास नाईंटी पर्सेंट प्रोडक्शन याचं आपल्या पोटामध्ये होतं. म्हणजे बेसिकली काय, तर आपल्या मेंदूला हॅपी ठेवायचं असेल तर आपलं पोट हॅपी असणं खूप गरजेचं आहे.
मग आपलं पोट कसं हॅपी होऊ शकतं? तर आपलं डाएट काय आहे त्यावर आपलं पोट हॅपी होणार की सॅड होणार हे डिपेंड आहे. तर आपल्या डाएटचं आणि मेंटल हेल्थचं कनेक्शन काय आहे? आपण जे खातो त्याचा थेट इम्पॅक्ट आपल्या पोटावर होतो आणि तिथून आपल्या मेंदूपर्यंत पोहोचतो. जंक फूड, प्रोसेस फूड हे जास्त खाल्ले तर पोटात गडबड होते आणि त्याचा परिणाम म्हणून डिप्रेशन आणि एन्झायटी होते. आता बघूया की आपल्या डेली रुटीनमध्ये या Gut brain connection कसं चालतं याची प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स पाहूया. नंबर एक, शुगर आणि मूड स्विंग्स. खूप जास्त साखर खाल्ल्यावर तुम्हाला कधी शुगर रश आलाय का? म्हणजे काय, तर अचानक खूप एनर्जी येते पण थोड्या वेळाने तीच एनर्जी खूप खाली जाते. त्यामुळे थकवा, इरिटॅबिलिटी जाणवते आणि हेच कारण आहे जास्त साखर खाल्ल्यावर काय होतं, मूड स्विंग्स येतात, शुगर लेवल्स अचानक वाढते आणि न्यूरो ट्रान्समीटर्स यामुळे इम्बॅलन्स होतात आणि ज्याचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो. नंबर दोन, कॅफेन आणि एन्झायटी. थोडं कॅफेन तुम्ही घेतलं तर ते फाईन आहे, पण जास्त प्रमाणामध्ये जर कॅफेनचा इंटेक तुम्हाला होत असेल, तुम्ही घेत असाल तर हार्ट रेट वाढतो, तुमची झोप यामुळे अनियमित होते आणि त्यामुळे तुम्हाला एन्झायटी वाढते. नंबर तीन आहे फर्मेंटेड फूड्स आणि प्रोबायोटिक्स. दही असेल, आंबवलेले पदार्थ असतील किंवा अगदी किमची असेल, हे प्रोबायोटिक्स आहेत जे तुमच्या गटला हेल्दी ठेवण्यास मदत करतात. त्याचबरोबर तुमच्या मेंदूला पॉझिटिव्ह सिग्नल्ससुद्धा यामुळे मिळतात. किमची ही एक कोरियन डिश आहे जी आंबवलेल्या भाज्यांपासून तयार केली जाते. विशेषतः यामध्ये कोबी आणि मिरी असते. यामध्ये नैसर्गिकरित्या तयार होणारे जे गुड बॅक्टेरिया यामध्ये असतात, जे तुमच्या पचनसंस्था तर सुधारतातच, त्याचबरोबर तुमच्या मानसिक आरोग्यावर सुद्धा याचा सकारात्मक परिणाम होतो. तर मग आपलं गट हेल्थ हेल्दी ठेवण्यासाठी आपण कोणते असं फूड आहे जे आपल्या डाएटमध्ये अवॉइड करायला पाहिजे? तर प्रोसेस फूड असेल, जास्त प्रमाणात साखरचा इंटेक असेल, अल्कोहोल किंवा जास्त प्रमाणात कॅफेन असेल, हे घेणं आपण टाळायला पाहिजे. मग असं कोणतं फूड आहे जे आपण आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड करायला पाहिजे? Whole grains, omega three rich foods जसं की फ्लॅक्सीड्स असेल, वॉलनट्स असतील, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स आपण ॲड करायला पाहिजेत. प्रीबायोटिक्स आणि प्रोबायोटिक्स या दोन्हींचा समावेश आपल्या डाएटमध्ये असायला पाहिजे. मग या गट हेल्थचं फक्त मेंदूशीच कनेक्शन आहे का? तर नाही, याचा संबंध आपल्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टमशी सुद्धा आहे. तुमच्या पचन संस्थेचा संबंध तुमच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थशी सुद्धा आहे. जर पोटामध्ये इन्फ्लेशन असेल तर त्याचा थेट इम्पॅक्ट आपल्या हार्मोनवर होतो, जे महिलांमध्ये खास करून P C O S, irregular periods आणि फर्टिलिटी इश्यूज निर्माण करू शकतात आणि पुरुषांमध्ये त्यांच्या स्पर्म हेल्थवरती याचा परिणाम होऊ शकतो. पण इथेच एक इंटरेस्टिंग गोष्ट सुद्धा आहे की काही फूड्स असे आहेत की जे तुमच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थला सुधारू सुद्धा शकतात. कोणते आहेत ते फूड? फर्मेंटेड फूड्स जसं की दही, कांजी हे वजायनल त्याचबरोबर स्पर्म हेल्थला सुद्धा सुधारतात. ओमेगा थ्री युक्त पदार्थ, बदाम, अक्रोड हे टेस्टोस्टेरॉन आणि इस्ट्रोजन हे दोन हार्मोन्सची लेवल संतुलित करण्यास मदत करतात.
डार्क चॉकलेट तुमचा मूड तर सुधारतातच, त्याचबरोबर तुमचा लिबिडो सुद्धा वाढवतात. तर लिबिडो म्हणजे काय? तुमची लैंगिक इच्छा आणि तुमची एनर्जी ही तुमच्या शरीरातील हार्मोन्स आणि न्यूरोट्रान्समीटर्सवरती अवलंबून असते. काही अन्नपदार्थ असे आहेत जे नैसर्गिकरित्या लिबिडो वाढवू शकतात, कारण ते रक्तप्रवाह सुधारतात आणि मेंदूमधील डोपामाइन आणि सेरोटोनिन यासारखे जे गुड फील हार्मोन्स आहेत त्यांचं प्रमाण वाढवतात. शतावरी आणि अश्वगंधा हे पुरुष त्याचबरोबर स्त्रियांच्या फर्टिलिटीला एक नॅचरल बूस्ट देण्याचं काम करतात. याचा अर्थ काय की जर तुमचं पोट हॅपी असेल तर तुमची रिप्रोडक्टिव्ह हेल्थ सुद्धा मजबूत असते. त्यामुळे योग्य आहार घेतल्याने फक्त मेंदूच नाही तर आपलं पूर्ण शरीर फिट राहू शकतं. शेवटचा इथे एक पॉईंट मला ॲड करायचा आहे की पोट आणि मेंदू या दोघांनाही तुम्ही हायड्रेट ठेवायला अजिबात विसरू नका, कारण पाणी जर कमी झालं तर तुमच्या सगळ्या सिस्टमवर याचा इफेक्ट होतो. आपण जे खातो ते फक्त आपल्या पोटावर नाही तर आपल्या मेंदूवर सुद्धा प्रभाव टाकतं. त्यामुळे आता पुढच्या वेळी जर तुमचा मूड खराब असेल तर आपल्या पार्टनरला दोष देत बसू नका, एकदा आपल्या पोटाकडे सुद्धा लक्ष द्या. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.